नमस्कार मित्रांनो, कवी सुरेश भट यांच्या मी कुणाला कळलो नाही या कवितेचा अर्थ शोधायला आपण तयार आहात का? मी कुणाला कळलो नाही ही kavita केवळ शब्दांची खेळणी नसून ती आत्म्याची आर्त हाक आहे. का बरं सुरेश भट असे म्हणतात की मी कुणाला कळलो नाही? त्यांचा हा आर्त सवाल त्यांच्या आयुष्याच्या, त्यांच्या भावविश्वाच्या कंगोऱ्यावर प्रकाश टाकतो. चला या कवितेच्या गर्भात अर्थांचा वेध आपण घेऊया आणि शोधूया त्या शब्दांमागील दडलेल्या भावना आणि अनुभव. kavita वाचण्यापूर्वी सुरेश भट यांच्या जीवन प्रवासाकडे एक नजर टाकूया. त्यांचे जीवन संघर्षमय आणि विविध अनुभवांनी परिपूर्ण होते. त्यांच्या कवितांमध्ये त्यांच्या या अनुभवांचा आणि भावनांचा स्पष्ट प्रत्यय येतो. मी कुणाला कळलो नाही ही kavita त्यांच्या आत्मिक व्यथांचा प्रतिबिंब आहे. ती त्यांच्या मनाच्या गाभ्यातून आलेली एक हाक आहे, ज्यात त्यांनी आपल्या अंतर्मुख भावनांना शब्दबद्ध केलेले आहे. त्यांच्या कवितेतील हा आत्मसंवाद त्यांच्या विचारांच्या गाभ्यातून आलेला आहे, जो आपल्या हृदयाला भिडतो. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा आणि कवी सुरेश भट यांची kavita पाहणार आहोत. कोणी कुणाला कळणं किती महत्त्वाचं असतं. चला विचार करूया की आपल्या जीवनातील या मुद्द्याचा खरा अर्थ काय आहे आणि त्याचे आपल्या नात्यावर कसे परिणाम होतात. आपल्या जीवनात आपण अनेक लोकांना, कुटुंब, मित्र, सहकारी आणि इतर अनेक प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आपल्याला कळणं आणि समजणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हा समजूतदारपणा आणि आत्मीयता आपल्या नात्यांमध्ये मजबूत बंध. कुणी कुणाला कळणं हे नात्यांच्या मूलभूत तत्वांपैकी एक आहे. ज्यावेळी आपण दुसऱ्या व्यक्तीला समजतो त्यावेळी आपण त्यांच्या भावना, विचार आणि गरजा सम फक्त बोलण्याने नाही तर ऐकण्यानेही साध्य होते. समजून घेण्याची क्षमता आपल्यात आत्मीयता निर्माण करते आणि नात्यांमधील ताणतणाव कमी करते. उदाहरणार्थ कुटुंबातील नातेसंबंधांचा विचार करूया. आई वडील आणि मुलं यांच्यातील नात्यांमध्ये समजून घेण्याची भूमिका खूपच महत्त्वाची असते. मुलांच्या भावना, त्यांच्या समस्या आणि त्यांच्या स्वप्नांना समजून घेणं हे आई वडिलांसाठी अत्यावश्यक असतं. यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकाससुद्धा होतो. मित्रांसोबतही हेच लागू होतं. चांगले मित्र तेच असतात जे आपल्याला समजून घेतात, आपल्या आनंदात आणि दुःखात सहभागी होतात. त्यांच्या सहवासात आणि जीवनातील आव्हानांचा सामना करण्याची ताकदसुद्धा मिळते. कार्यक्षेत्रातही समजून घेण्याची भूमिका खूपच महत्त्वाची आहे. सहकाऱ्यांचे विचार, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्याने एक सुसंवाद निर्माण होतो. यामुळे कार्यक्षमता वाढते आणि कामाचा. मित्रांनो, कुणी कुणाला कळणं आणि समजणं हे आपल्या जीवनातील प्रत्येक नात्यामध्ये आवश्यक आहे. ते नात्यांच्या मुळात आहे. त्यामुळे आपण दुसऱ्यांना समजून घेण्यासाठी, दुसऱ्या लोकांना समजून घेण्यासाठी नेहमी तयार राहायला हवं. त्यांच्या भावना, विचार आणि अनुभवांचा आदर घ्यायला हवा. यामुळेच आपल्या नात्यांमध्ये प्रेम, विश्वास आणि आनंद वाढतो. तर मित्रांनो, चला आजपासून आपण आपल्यातील लोकांना अधिक समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या नात्यांना अधिक मजबूत करूया. आणि आता समजून घेऊया मी कुणाला कळलो नाही सुरेश भटची अप. मित्रांनो, कवितेचा शेवट इतका प्रभावी आहे की ती मनाच्या गाभ्यात कोरली जाते. सुरेश भट यांची ही kavita त्यांच्या आत्मिक वेदनेची एक सजीव मूर्ती आहे, जी आपल्या मनावर एक अविरत छाप सोडते. कवितेचं शीर्षक आहे मी कुणाला कळलो नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. मी कुणाला कळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. मी कुणाला कळलो नाही. केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळालो नाही. केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही. मी कुणाला कळलो नाही. पचवून टाकले दुःखे सारे कधीच मी हळहळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. मी कुणाला कळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, पण मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलो नाही ही ओळ आपल्याला विचार करण्यास भाग पाडते की आपल्या जीवनातही असे क्षण येतात जेव्हा आपली वेदना, आपल्या भावना इतरांना समजून घेणे कठीण असते. सुरेश भट यांनी त्यांच्या शब्दाद्वारे आपल्याला आत्मचिंतन करण्याची संधी दिलेली आहे. त्यांनी व्यक्त केलेली वेदना, संघर्ष आणि आत्ममंथन हे सर्व आपल्या आयुष्याच्या प्रवासातील अनिवार्य घटक असल्यासारखे वाटतात. मित्रांनो, kavita फक्त वाचण्याची गोष्ट नसून ती अनुभवण्याची गोष्ट आहे, ती समजून घेण्याची गोष्ट आहे. अशा कवितांमधून आपल्याला जीवनाची खरी गोडी आणि तीव्रता कळते. चला अशाच कवितांच्या सहवासात राहूया आणि आपल्या अंतर्मनाच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.